तर ते पाहून नंदिनी धावत पळत इथे येईल आणि मला तिच्याशी बोलता येईल. असं म्हणत जीवा जो आहे तो आईला बोलतो की आपण नंदिनीला फोन करून सांगूयात का की मी आजारी आहे, जेणेकरून ती माझ्याशी बोलेल आणि मलाही तिच्याशी बोलता येईल. त्यावेळी आई बोलते की पण असं खोटं, आपण असं खोटं कसं काय बोलणार? त्यानंतर आई पुन्हा विचार करते की बरं ठीक आहे, जर खोट्याने माझी सून घरी येत असेल तर मी तेही करायला तयार आहे आणि आल्यानंतर आपण बघूच काय करायचं आणि तिला कसं मनवायचं. असं म्हणत आता आई जी आहे ती नंदिनीला कॉल करते आणि त्याचनंतर आता इकडे नंदिनी फोन उचलते. नंदिनीने अगोदर आईची चौकशी केली, आई तुम्ही बऱ्या आहात का वगैरे अशी सगळी चौकशी तिची चालूच होती. आणि त्यावेळी आई जी आहे ती बोलते की मी माझ्या दोन्ही मुलींना खूप मिस करते नंदिनी, तुम्ही कधी याल? तर त्यावेळी आता नंदिनी बोलते की आई आता मी तिकडे येऊ शकत नाही, पण मला जीवाशी थोडंसं काम आहे आणि मला त्यांच्याशी बोलायचं होतं. त्यावेळी आई जी आहे ती बोलू लागते की खरं तर ना जीवाला आता बरं नाही आहे, तो खूप आजारी पडला आहे, त्याला सर्दी खोकला खूप जास्तच वाढला आहे. तर त्यावेळी आता नंदिनी पुढे बोलणारच असते तर ती बोलते की ठीक आहे आई, खरं तर मला आज जीवाला भेटायचं होतं आणि मला भेटूनच त्यांच्याशी बोलायचं होतं, पण जर त्यां ते जर आजारी असेल तर मी नाही येऊ शकत आणि मी भेटूही शकत नाही. असं म्हटल्यानंतर जीवा जो आहे तो लगेचच आईकडून फोन हिसकावून घेतो आणि बोलू लागतो की आई थांब मी बोलतो. असं म्हणत तो नंदिनीला बोलू लागतो. नंदिनी बोलते की म्हणजे तुम्ही खोटं बोलतात, तुम्ही आजारी वगैरे काहीच नाहीत. त्यावेळी जीवा बोलतो की नाही नाही मी आजारी आहे ना, पण हे बघ मी तर एवढाही आजारी पडलो नाही की मी तुला भेटायला येऊ शकत नाही. तसा मी बरा आहे, मला सर्दी खोकला वगैरे झालाय फक्त, मी येतोय, सांग मला ॲड्रेस सांग कुठे यायचं. असं म्हणत आता तो नंदिनीला ॲड्रेस विचारतो आणि नंदिनी बोलते की ठीक आहे. नंदिनी देखील त्याला ॲड्रेस सांगते. इकडे आता नंदिनी फोन ठेवून देते आणि ज्यावेळी जीवाला कळते की नंदिनीने स्वतः तिला त्याला भेटायला बोलवलं आहे हे ऐकूनच तो प्रचंड खुश झालेला आहे. तर आता आई-बाबांना मिठी मारत तो तर उड्याच मारू लागतो आणि त्याच्या रूममध्ये आवरण्यासाठी जातो. तर आता तो गेल्यानंतर इकडे तो जीवा जो आहे तो आवरून रेडी होऊन येतो आणि इकडे नंदिनी जी आहे त्याची वाट पाहत बसलेलीच असते. तेवढ्यातच समोरून वसू आत्या आणि रम्या येतात. रम्या आणि वसू आत्या आल्यानंतर त्या दोघेही जणी जीवाला विचारू लागतात की अरे जीवा, एवढा आनंदात कुठे चाललाय आणि एवढं सगळं होऊन तू एवढा खुश कसा काय राहू शकतोस? तू पार्थला एवढं दुःख दिलंस, तू आणि काव्याने आणि स्वतः इकडे फिरायला निघालास. त्यावेळी आता इथे वसुआत्या जे आहेत त्याही त्याला विचारू लागतात की नक्की तू कुठे चाललाय. त्यावेळी जीवा सांगू लागतो की मी नंदिनीला भेटायला चाललो आहे आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम. त्यावेळी आता वसुआत्या जी आहे तीही त्याला उलटसुलट बोलू लागते. ती बोलते की आणखीन काही पोट वगैरे भरलं नाही का? ते तुझे फोटोज वगैरे पाहून सगळ्यांची काय हालत झाली आणि तुला माहिती आहे का त्याला आम्हालाही तोंड द्यावं लागतं. त्यावेळी आता जीवा बोलतो की त्या विषयावर तर तुम्ही बोलूच नका. खरं तर या सगळ्यात चूक फक्त तुमचीच आहे. तुम्ही खूप मोठा गुन्हा केला आहे. फक्त तुमच्या चुकीमुळे आज आम्ही चौघही जण हे सगळं भोगतो आहे. त्यावेळी वसुआत्या गप्प बसते, कारण तिला कळतंय की आता जीवा सगळं काही मागचं पुढचं एक करणार आहे. जीवा बोलू लागतो, जर तुम्ही लग्नातून नंदिनीला किडनॅप केलंच नसतं तर हे सगळं झालंच नसतं. आणि त्यावेळी मी माझं प्रेम, मी काव्यावर प्रेम करतोय हे सगळ्यांना सांगितलंच असतं, पण तुम्ही काय केलं, नंदिनीला किडनॅप केलं आणि त्यानंतर पार्थ आणि काव्याचं लग्न झालं. मग मी काहीच करू शकलो नाही आणि रागाच्या भरात मी नंदिनीबरोबर लग्न केलं आणि या सगळ्यात फक्त चूक तुमचीच आहे. आणि तुम्ही मला शिकवू नका की मी पाप केले का पुण्य केले, हे मला तुमच्या तोंडून ऐकायची गरज नाही आहे. तर तेवढ्यात बाबा जे आहेत ते बोलू लागतात, रम्या आणि वसुताई तुम्ही दोघींनी मध्ये बोलायचा प्रश्नच येत नाही आणि खरं तर तुमची लायकी पण नाही आहे. आज फक्त तुम्ही तुमच्या दोघींमुळे तुमच्या दोघींमुळे माझ्या मुलांवर ही वेळ आलेली आहे. त्यावेळी आता ह्या दोघींचं तर तोंड बाबांनी आणि जीवाने बंदच केलेलं आहे. तेवढ्यात मानिनीसुद्धा बोलू लागते की हो, आज तुम्हाला काहीच अधिकार नाही आहे माझ्या जीवाला अशा पद्धतीने बोलण्याचा. त्यावेळी जीवा बोलतो की हे पहा, मला माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे, मी चाललोय माझ्या नंदिनीला भेटायला आणि तिला भेटण्यापासून मला कोणीही रोखू शकत नाही आणि मी तिला एक दिवस नक्कीच मिळवणार. तुम्ही काहीही प्लॅन करा, तुम्ही काहीही राडे करा, पण तरीही मी नंदिनीला या घरात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. इकडे नंदिनी जी आहे ती रेस्टॉरंटमध्ये जीवाची वाट पाहत असते. जीवाला वाटते की नंदिनीला असं काहीतरी बोलायचं आहे जेणेकरून तिलाही बरं वाटेल, पण खरं तर असं काहीच नसतं. नंदिनीने एक दिवशी वकिलांना फोन करून बोलावून घेतलं होतं आणि त्या दोघांचे डिवोर्स फाईल केले होते आणि आता तिचं कन्फर्म होतं की ती जीवाबरोबर डिवोर्स घेणार आहे आणि खरं तर जीवाला त्याबद्दल काहीच माहिती नसतं. जीवा आनंदात आलेला असतो, पण आता इथे आल्यानंतर त्याला कळणार आहे की नंदिनीने त्याला कशासाठी बोलावलं आहे. तर आता नंदिनी जी आहे ती जीवाला बोलते की चला आपण मुद्द्याचं बोलूया, पण जीवा जो आहे तो तिचं लक्ष दुसरीकडे वेधण्याचा प्रयत्न करत असतो.
जीवा बोलतो की खरं तर तू जर रूममध्ये असतीस ना तर खूप बरं वाटतं आणि तू रूममध्ये नसतीस ना तर अजिबात करमत नाही, घर खायला उठतं वगैरे सगळं काही तो बोलत असतो. पण नंदिनी बोलते की हे पहा जीवा, मला त्यात काही इंटरेस्ट नाही. तर जीवा जो आहे तो तिला चकाचक बाई बोलू लागतो आणि त्यावेळी नंदिनी जी आहे त्याला ते बोलण्यापासून सुद्धा रोख रोखते आणि म्हणते की हे पहा जीवा, माझं नाव नंदिनी आहे आणि इथून पुढे मला चकाचक बाई नाही तर मला नंदिनी म्हणूनच हाक मारायची. असं म्हणत आता जीवा जो आहे तो शांत बसतो, कारण त्याला कळतंय की नंदिनीने इथे त्याला कशासाठी बोलावलं आहे. त्यावेळी नंदिनी बोलते की मला मुद्द्या मुद्द्यावर बोलायचं आहे, त्यामुळे तुम्ही असं काहीही टॉपिक घेऊ नका. तर त्यावेळी जीवा बोलतो की नंदिनी तुला असं काय बोलायचं आहे. त्यावेळी आता इकडे काव्याने पार्थसाठी कॉफी बनवलेली आहे, पण काव पार्थला ती कॉफी नको असते. म्हणूनच आता पार्थ बोलतो की आता मी ती कॉफी पिणारही नाही आणि माझी आता आवड चेंज झाली आहे. त्यानंतर काव्या त्याला मनवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आई आणि बाबा जे आहेत ते याच विचारत असतात की जीवा आणि नंदिनी नक्की वेळेवर पोहोचले असतील ना, जीवा नंदिनीला भेटला असेल की नाही.
त्याच विचारात आई बाबा काळजी करत बसलेले असतात. तर आता इकडे रम्या आणि वसूचा जीवाने, मानिनीने आणि जी जीवाच्या बाबांनी अपमान केलेला आहे आणि त्याच अपमानाचा बदला कसा घ्यायचा याच विचारात त्या दोघीही जणी असतात. त्यानंतर आता इकडे काव्या जी आहे ती हाच विचार करत असते की कशाप्रकारे मी पार्थला खुश करू जेणेकरून त्यांचं लक्ष माझ्याकडे जाईल आणि त्यांना कळेल की ती त्यांच्यावरच प्रेम करते. तर त्यानंतर आता इकडे पार्थ जो आहे तो काव्याला माफ करायलाच तयार नसतो, पण काव्याला असं काहीतरी करायचं असतं जेणेकरून पार्थने सुद्धा तिला त्याला तिला माफ केलं पाहिजे. तर आता नंदिनी जी आहे ती आता जीवाशी बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि जीवा आता नंदिनीचं सगळं काही बोलणं ऐकून शॉक होणार आहे, त्याला खूप मोठा धक्का बसणार आहे. खरं तर जीवा तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि मी तुला डिवोर्स वगैरे देणार नाही, अशाच भाषेत नंदिनीशी तो बोलणार आहे. पण आता नंदिनीचा डिवोर्स देऊन काहीही उपयोग होणार नाही, कारण जीवा जो आहे तो त्या पेपर्सवरती सह्या वगैरेही करणार नाही. तर मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.